प्रभाग क्रमांक 1 मध्ये राष्ट्रवादी congress पक्षाच्या उमेदवारांसाठी आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीमध्ये भव्य जाहीर सभा उत्साहामध्ये संपन्न. मतदारांनी उमेदवारांचा लेखाजोखा तपासावा, घड्याळाला मत म्हणजे विकासाला मत, आमदार संग्राम जगताप यांचं मत. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 1 मध्ये राष्ट्रवादी congress पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीमध्ये भव्य जाहीर सभा मोठ्या उत्साहामध्ये पार पडली. या सभेला प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रसंगी प्रभाग क्रमांक 1 चे राष्ट्रवादी congress पक्षाचे उमेदवार संपत बारसकर, डॉक्टर सागर बोरुडे, दीपालीताई बारसकर आणि ज्योतिताई ढवण यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. सभेमध्ये आमदार संग्राम जगताप यांनी नागरिकांना संबोधित करताना सांगितलं की अहिल्यानगर शहर हे विकास कामातून झपाट्यानं बदलत आहे. मतदारांनी उमेदवारांचा लेखाजोखा तपासावा, कारण घड्याळाला मत म्हणजे विकासाला मत, असं ते म्हणाले. ते म्हणाले की शहरातील डीपी रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामं अंतिम टप्प्यात आली आहे. आता पथदिवे बसवण्याचं काम सुरू असून लवकरच रस्त्यावरचा लाईटचा लखलखाट दिसेल. पुढील काळात शहरातील राहिलेल्या दीप रस्त्यांची कामं मार्गी लावली जाणार आहेत. यामध्ये Gulmohar road, pipeline road, Kushtadham road आदी रस्त्यांची कामं प्राधान्यानं हाती घेतली जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आमदार जगताप पुढे म्हणाले की निवडणुका या विकासाच्या व्हिजनवर लढल्या पाहिजेत. नगरसेवक असा असावा की जो 5 वर्ष नागरिकांसाठी वेळ देईल आणि त्यांच्या समस्यांवर तो उपाय शोधेल. काही लोक शहरात खोट्या अफवा पसरवत आहेत, परंतु नागरिकांनी त्यावर विश्वास ठेवू नये.
विकास कामांना गती देण्यासाठी घड्याळासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी congress पक्षाच्या उमेदवारांना विजयी करावं. यावेळी उमेदवार संपत बारसकर यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितलं, गेल्या 10 वर्षात आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 1 मध्ये सर्वांगीण विकास कामं झाली आहेत. आम्ही चारही नगरसेवकांनी नागरिकांच्या सहकार्यानं काम केलं असून त्यामुळे नागरिक आमच्या पाठीशी उभे आहेत. आमचा प्रभाग आगामी काळामध्ये संपूर्ण शहरामध्ये विकसित प्रभाग म्हणून ओळखला जाईल, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. पर्यावरण, स्वच्छता, लाईट, रस्ते या मूलभूत सोयीसह नागरिकांच्या सुरक्षेवर आम्ही लक्ष केंद्रित करू, असंही बारसकर म्हणाले. दीपालीताई बारसकर यांनी आपल्या भाषणात सांगितलं की प्रभाग क्रमांक 1 हा नव्यानं विकसित होणारा भाग असल्यानं आम्हाला इथं मूलभूत सुविधांसाठी नियोजनबद्ध पद्धतीनं कामं करावी लागली. आम्ही कायमस्वरूपी उपाययोजनावर भर दिलाय, त्यामुळं एकदा केलेलं काम पुन्हा पुन्हा करण्याची वेळ येणार नाही. भिस्तबाग महाल परिसराच्या सुशोभीकरणाचे काम सुरू असून हे ठिकाण शहराचेच नव्हे तर जिल्ह्याचे पर्यटन स्थळ ठरेल. तसंच पाणी पुरवठ्याचा कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लावण्यात आलाय, असंही त्या म्हणाल्या. यावेळी उमेदवार डॉक्टर सागर बोरुडे आणि ज्योतिताई ढवण यांनी प्रभागाच्या विकास कामांचा सविस्तर लेखाजोखा नागरिकांसमोर सादर केला. त्यांनी मागील कार्यकाळातील महत्त्वपूर्ण कामांचा आढावा घेत नागरिकांचा विश्वास संपादन केला. सभेच्या शेवटी नागरिकांनी घड्याळ चिन्हावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी congress पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं विजय करण्याचा निर्धार व्यक्त केला.
त्या 15 तारखेला काही पाहू नका, कन्फ्युजन क्रिएट करू नका. काय होतं, आपण तर नावं वाचायला गेलो ना, कन्फ्युजन होतं. विकासामध्ये कन्फ्युजन झालं का आमच्याकडून? पुढेही होणार नाही. कशामुळे झालं नाही? घड्याळामुळे झालं नाही आणि पुढेही होणार नाही. पण तुम्ही स्वतः कन्फ्युज होऊ नका. संपत दादा उमेदवार म्हणून आपल्या समोर आहे. मी त्या दिवशी सांगितलं बाळासाहेब, अहिल्यानगरची जशी महापालिका स्थापन झाली, एकही एवढा वर्ष विरोधी पक्षात तसं राहिला तेवढा संपत दादा राहिला. डॉक्टर बुर्डे साहेब आहेत, MBBS doctor आहे. महापालिका सभागृहात एक बी तुम्हाला सांगतो MBBS doctor नाही, एक पण नाही. दीपाली वहिनी आहेत, ग्रॅज्युएशन झालेली महिला आहे, स्वतः सभागृहामध्ये माईक घेऊन बोलणारी महिला आहे, ग्रॅज्युएशन झालेली महिला. आता आपल्या या ज्योतिराव ढवणे सायन्सची विद्यार्थिनी, कशाची? सायन्सची विद्यार्थिनी. आणि असे लोक कोणाचे उमेदवार आहेत? घड्याळाचे उमेदवार आहेत. मग आता तुम्ही सांगा, याचे कन्फ्युजन कशाचं, कशासाठी बाकीची चर्चा आणि कशासाठी कोणाचं काय पाहिजे? म्हणून हे कन्फ्युजन काय क्रिएट करू नका. काय तर उमेदवार बरेच आहेत अहिल्यानगर शहराच्या अख्ख्या महापालिका क्षेत्रामध्ये अनेक उमेदवार आहेत. आपण ते बघायला गेलो ना, कोणतं काय बघायचं, गडबड करू नका. या भागामध्ये तुम्हाला सांगतो, आपल्याला हे पुढचं जे मी सांगितलंय हे फक्त आणि फक्त शक्य होणार आहे घड्याळाला मत. त्यामुळे तुम्ही बाकीचे काय कन्फ्युजन क्रिएट करू नका. आपल्याला शेवटी कोणाला काय आपण नाव ठेवायचं नाही, पण आपल्याला जर आपल्याला हे सगळं काम पुढे घेऊन जायचं असेल ते आपण जे पाहिलं चित्रफीत संपदा ही जी चित्रफीत पाहिली तर हे पूर्णत्वाकडे न्यायचं, ही संकल्पना लागते, विकासाचं विजन लागतं. आपल्याला निवडणूक कशा करता लढायची, कामाकरता लढायची. उगा आपल्याला कोणातरी काहीतरी पद चिटकून अंगाला लावून घ्यायचं याच्याकरता निवडणूक नाही करायची. याला 5 वर्ष तुम्हाला सांगतो वेळ जाणारे लोक लागतात. आज बाळासाहेब कुठली मिरवणूक काढतात का प्रभागात? हा, shirdi बिडी जाऊन काढतात का मिरवणूक? संपदाला काढतात का कुठली मिरवणूक काढतात का? जरा मोठ्याने सांगा, काढत असेल मला सांगा. डॉक्टर बुडे काढतात का मिरवणूक कसली? हा, आणि ज्योतिताई ढवण बी कुठलीच मिरवणूक नाही काढणार. उद्देश तेवढाच आहे, सगळ्यांचा आदर आहे. आपण हिंदू आहोत, प्रत्येक सण उत्सव साजरा झाला पाहिजे, पण कुठल्याही व्यक्तीला त्रास नाही झाला पाहिजे. आपल्याला उगाच धांगड धिंगा कल्ला पुकार कुठे वाद विवाद अजिबात होता कामा नये. आणि ही जबाबदारी या लोकांनी आधी घेतलेली आहे आणि पुढे जाऊन ही सायन्सची विद्यार्थिनी ज्योतिताई ढवण सुद्धा ह्याच विचारानं काम करणार आहे, फक्त आणि फक्त विकासाचं काम करणार आहे. आता संपत दादा बाळासाहेब इकडून एक शिडी लाव, तिकडून शिडी लाव, डॉक्टरनी वरून मला कडून आज मस्त करू शकतो, रोज करतील ते शिडी. काय करायचं शिडी? लोकांना काय करायचं? तुम्हाला काय करायचं? शिडी नाचायचं कोणाला? हा, वादविवाद होते काही ना काही रोज घडत राहतं. ते बसलं काय झालं उद्या परत ते मिटवायचे कुठं नाही आमच्याजवळ. हे करायचं नाही आपल्याला. आपल्याला प्रभागामध्ये फक्त तुम्हाला सांगतो निवडणूक करायची फक्त आणि फक्त तुम्हाला सांगतो या पुढील विकास कामाकरता करायची. आज तुम्हाला सांगतो आपण तपन रोड 2018 मध्ये आपण नारळ फोडला होता, 18 मध्ये निवडणुकीच्या अगोदर. येत्या पंचवार्षिकमध्ये आपला संकल्प आहे या तपन रोड आता पुढच्या काळामध्ये कॉन्क्रीटकरण करायचं. हे कोण करू शकतं? त्यामुळे हे याच्या व्यतिरिक्त काही तुम्हाला मला सांगायचं.
जिल्ह्याला अहिल्यादेवी होळकरांचं नाव पडले. त्याच दृष्टिकोनातून हिची मुहूर्तमेढ ही प्रथम आपल्या भागातून सुरुवात झालेली आहे आणि ती म्हणजे भिस्तबाग जे चौक आहे त्या भिस्तबाग चौकाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकराचं नाव जे पहिल्यांदा मांडले त्याचा सूचक संपत बारसकर आहे. आणि त्यावेळेस आमदार संग्रामभाई जगताप त्यावेळेस महापौर होते आणि आज ह्या जिल्ह्याला अहिल्यादेवी होळकरांचं नाव आहे. तर मी आजच्या होत असलेल्या राष्ट्रवादी congress पार्टीच्या उमेदवारांसाठी ही जी सभा आहे, आता याच्यातल्या कामाबद्दल, माझ्या कामाबद्दल चित्रफितीद्वारे आपल्याला सगळं कळालेलं आहे आणि बाकीच्या गोष्टीत बी आपल्याला कळालंय, पण मी याच्यातले काय फार आता आपल्याशी चर्चा करणार नाही. पण जसं या अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये काही घटना घडल्या आणि ह्या घटना घडत असताना आपण जर आपल्या समोर हे अहिल्यानगरमधील प्रभाग क्रमांक 1 आणि त्याच्यात 10 वर्षापूर्वीचा जर आपण प्रवास 2 मिनिटात जर आठवला आणि 2 मिनिटं जर आपण डोळे झाकले आणि 2च मिनिटात फक्त आपण ज्या भिस्तबाग चौक, अहिल्यादेवी होळकर चौक ते जगदंबा गारमेंट्स, जगदंबा गारमेंट्स ते गजर फॅक्टरी, गजर फॅक्टरी ते भिस्तबाग ह्या रस्त्यावर आपण सगळेजण बसलो. ह्या रस्त्याची दशा जर आपण 10 वर्षापूर्वीची जर आठवली आणि आज या रस्त्यावर आपण आहोत तर याच्यातला जर आपण बदल पाहिला तर जमीन आसमानचा बदल आहे. हा बदल फक्त करण्यामागं जी प्रेरणा मिळाली, जे काम करण्याची संधी मिळाली, ते तर सोनं करण्याचं काम आम्ही केलं, ते तुमच्या मताच्या आशीर्वादाने केले. आज आपण पाहतोय की या रोडवर मोहनशेठ मानधना यांची भिंत होती, त्यांना विनंती करून आपण ती भिंत काढून अतिशय सुंदर व मोठा रस्ता केला. आणि हे सगळं घडत असताना आपल्या नजरेसमोर प्रभागाचा विकास आहे आणि विकासाबद्दल मी आपल्याला इथे जाहीर विचारतो की जसं आमदार साहेबांनी तुम्हाला सांगितलं की प्रभागाला मुबलक पाणी आहे का, तुम्ही जाहीर प्रत्येक कॉलनीमध्ये गेल्यानंतर विचारत असतो की या प्रभागाला पूर्ण दाबाने पाणी येतं का, तर सगळे लोक आता काय म्हणते की आम्हाला फुल पाणी येतं, कारण की आपण पाणीच इतकं आणलंय, ते अमृतच्या लाईनला कनेक्शन घेतलंय. त्याच्यामुळे मी छाती ठोकपणे सांगतो, काल परवा मी एक क्लिप पाहिली नगरसेवकांची, ज्यांनी आयुष्यात 25 25 30 30 40 40 वर्ष नगरसेवक राहिले, के किती 40-40 वर्ष जे नगरसेवक राहिले ना, त्यांनी त्यांच्या वार्डामध्ये ज्यावेळेस मनोगत व्यक्त करत होते आणि लोकांशी चर्चा करत होते, शेळके मावशी तुम्हाला पाणी नको नको झाले, पण त्यांच्याशी चर्चा करत होते, ते काय प्रश्न मांडत होते काकू की आपल्या भागाला पाणी येतं का, लोक काय म्हणायचे येत नाही. मग त्यांनी काय प्रश्न उत्तर दिलं माहिती का, कोणामुळे येत नाही, आयुक्तामुळे येत नाही. अरे मग तुम्ही एका भागात जर 40-40 वर्ष लोकप्रतिनिधित्व करता आणि तुम्ही जर नागरिकांना विचारता तुम्हाला पाणी येत नाही आणि नागरिक जर म्हणते येत नाही, तुम्ही दुसऱ्याचं नाव दाखवता. आणि आज त्याच महानगरपालिकेत मी तुम्हाला सांगतो की जसं आमदार साहेब म्हणले की संपत बारसकरनी विरोधी पक्षनेता म्हणून 5 वर्ष सलग राहणारा, राज्यात नाही शहरात इतिहास केलेला आहे असं त्यांचं मत आहे. पण तुम्हाला सांगतो तो इतिहास माझ्या पुढं कमी जास्त लेखला जातो, पण एक इतिहास मी 100% केला आहे. या अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये कोणीच सांगू शकत नाही की ठामपणे की मी माझ्या भागाला लागन तेव्हा लागन तेवढं लागन तितकं पाणी देऊ शकतो.
घड्याळाच्या बटना दाबून आम्हाला 15 तारखेला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो. आणि सर्व मतदान जे आलेले आहेत आज सर्वांना मी पुनश्च एक सांगतो की संग्राम भैयांनी आम्हाला एकच संदेश दिलेला आहे, उठायचं नाही, मातायचं नाही, दिलेला वसा सोडायचं नाही. त्याच्यामुळे चारही उमेदवार आम्ही आज ग्वाही देतो संपतदादांच्या माध्यमातून की मी 5 वर्ष आम्ही तुमच्या सेवेत राहणार आहे आणि विकासाचं हे रथ आहे तो पुढे नेणार आहे. तर सर्वांना पुनश्च विनंती करतो की ज्योतिताई सतीश ढवण असतील, सौ दीपालीताई नितीनराव बारसकर असतील, तसेच मी डॉक्टर सागर अर्जुन बोरुडे असेल, संपतदादा विजयराव बारसकर असतील, यांना आपण मतदार रूपी आशीर्वाद द्यावा. आणि सर्व परत मतदार बंधू आणि भगिनींना मी नमन करतो आणि विनंती करतो की आपण सर्वांनी मतदान करावे.
इथं का जमलेलो आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सर्व जे आमच्या एका हाकेला इथे धावून आलात आणि इथे उपस्थित राहिलात का, तर तुम्हाला माहिती आहे की आमच्या आवडीचे उमेदवार आहेत आणि ते पुन्हा नगरसेवक म्हणून महापालिकेमध्ये गेले पाहिजेत आणि म्हणून तुम्ही सकाळपासून प्रयत्न करून आज इथे आमच्या एका हाकेला धावून इथे आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, माझे सर्व बंधू, सर्व माझे आदरणीय ज्येष्ठ नागरिक, सर्वांचे मी मनापासून आभार मानते की आपण सर्व इथे उपस्थित राहिलात. गेले 15 वर्ष झाले आमचा बारसकर परिवार या भागामध्ये नगरसेवक म्हणून काम करतोय. याआधी 10 वर्षापूर्वी माझे लहाने दीर सतीशजी बारसकर हे नगरसेवक होते. त्यावेळी पंचवटी हा एरिया होता आणि आमचं नुकतंच लग्न झालं होतं. तो भाग इतका छोटा होता ना की एका वॉर्डचा की सकाळी भिस्तबाग चौकापासून चालू केला की संध्याकाळपर्यंत वॉर्ड फिरून व्हायचा आणि परत उद्या त्याच दारासमोर आम्ही उभं राहायचो. म्हणजे असं व्हायचं की निवडणूक येईपर्यंत आमच्या 30-30 चक्रा झाल्या आणि नंतर पुढच्या पंचवार्षिकला अजून इतका मोठा वॉर्ड झाला की तो वॉर्ड आणि नवीन भाग त्याला जोडला गेला. पण तेव्हाही इतकं छान सहकार्य सगळ्या नागरिकांनी दिलं आणि भरघोस मतांनी आम्हाला निवडून दिलं. नंतर आत्ता जो आपला प्रभाग क्रमांक 1 आहे याचं सांगावंच काय, या प्रभागामध्ये प्रेम, जिव्हाळा सगळं काही दिलं. कधी असं वाटलं नाही.
की बाहेर कधी आपण फिरताना आपण बाहेर गेलोय, कुणाच्या इथे उशिरापर्यंत थांबलोय किंवा एखाद्या कॉलनीत उशिरापर्यंत मीटिंग केली आहे, पण कधी असं जाणवलं नाही की आपण बाहेर आहेत, इतर ठिकाणी आहोत. प्रत्येक वेळी असं जाणवलं की आपल्या घरात आहोत, आपल्या माहेरी आहोत. मी दरवेळेस म्हणायचे की पंचवटी माझं माहेर घर आहे, पंचवटी माझं माहेर घर आहे. मागच्या पंचवार्षिकपर्यंत म्हणायचे की पंचवटी माझं माहेर घर आहे, कारण इथल्या महिला मला इतकं छान सांभाळतात, इतकं छान माझ्याकडे लक्ष देतात. तसेच तिथले जे सगळे नागरिक आहेत, जे माझे बंधू आहेत, तेही खूप मस्त मला सांभाळत होते. परंतु नंतर आता योगायोगाने मागच्या पंचवार्षिकमध्ये मला प्रभागामध्ये डॉन बॉस्कोपर्यंत सगळा भाग आला आणि खरंच सगळ्यांसाठी मनापासून आभार मानते की त्या भागापर्यंत, म्हणजे आता प्रभाग क्रमांक 1 मधलं पंचवटीच नुसतं माहेरघर नाही राहिलं, तर प्रभाग क्रमांक 1च माहेरघर झालं. खरंच म्हणजे इतकं प्रेम जिव्हाळा आपण सर्वांनी आम्हाला दिला आणि तो प्रेम जिव्हाळा घेऊनच आम्ही पुन्हा एकदा आपल्यासमोर उभं राहिलेलो आहोत. गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही चारही नगरसेवक काम करत असताना खूप चांगले अनुभव आले. हे 4 नगरसेवक आम्ही जेव्हा काम करत होतो प्रभागामध्ये, तर वेगवेगळ्या ठिकाणी अनेक कामे झाली. यामध्ये रस्ता काँक्रिटीकरण असेल, कुठे पाण्याच्या लाईन्स असतील, ड्रेनेज लाईन असतील, लाईटची कामं असतील, कुठे ओपन प्लेस डेव्हलपमेंट असतील, हे सगळं कामं आम्ही करताना आम्हाला मनस्वी आनंद झाला की ते कामं करत असताना आपण सर्वांनी चांगलं सहकार्य केलं. आणि ही मोठी मोठी कामं जेव्हा आम्ही केली तर ती फक्त करण्याचा योग आणि करण्याचं धाडस आम्ही फक्त केलं ते आपल्या शहराचे लाडके आमदार, कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांच्या सहकार्यामुळे, यांच्या मार्गदर्शनामुळे आणि यांनी दिलेल्या निधीमुळे. त्यांच्यासाठी एकदा सगळ्यात जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. जर त्यांनी व्यवस्थित निधी, एक चांगल्या प्रकारे मुबलक निधी उपलब्ध करून दिला नसता तर आम्ही नगरसेवकही चांगल्या प्रकारे काम करू शकलो नसतो. हे काम करत असताना आपण सर्वांनी खूप प्रेम दिलं, आमच्या बारसकर परिवारालाही चांगलं प्रेम दिलं, त्याबद्दलही आपले मनापासून आभार मानते. हे काम करत असताना प्रभागात चांगले अनुभव आले. जे आमचे सहकारी इतर 3 नगरसेवक होते त्यांनीही खूप छान असं सहकार्य काम करत असताना दिलं, त्यामुळे त्या तिन्ही नगरसेवकांचे मी मनापासून आभार मानते. यामध्ये डॉक्टर सागर भाऊ असतील, संपतजी बारसकर असतील, मीनाताई असतील, एक चांगल्या कमी आपण चौघांनीही या प्रभागामध्ये चांगलं काम केलं. परंतु हे काम करत असताना आपल्या सर्वांची साथ, आपल्या सर्वांचं सहकार्य आमच्यासाठी खूप मोलाचं होतं. आता आम्ही जेव्हा एक सकाळीच इतका छान अनुभव आला की एक फोन आला आरोह निसर्गमधून, म्हणे मी माने मावशी बोलते. म्हटलं बोला मावशी. अहो ताई 2 नंबरमध्ये नावं गेली. म्हटलं ठीक आहे, 2 नंबरमध्ये जाऊन मतदान करा. आम्हाला तिथं कोणाला करायचंच नव्हतं ना, आम्हाला तुम्हाला मतदान करायचंय आणि मग कशाला 2 नंबरमध्ये जाऊन करू, आम्हाला मतदान करायचं नाही. म्हटलं नसतं तसं मावशी, मतदान केलेलं चांगलं असतं, तिथे का होईना जाऊन मतदान करा. ज्याला नाही करायचं, ज्याने आमची कामं नाही केली त्याला मतदान नाही, तर मतदान करून उपयोग काय? म्हणजे हीच आमच्यासाठी केलेल्या कामाची पोहोच पावती आहे.
तर निवडणुकीसाठी चेहरा जरी नवीन असला तरी प्रभागासाठी मात्र मी नवीन नाही. या प्रभागाची लेक, प्रभागाची सून म्हणून मी सगळ्यांना परिचित आहे. जेव्हा आम्ही प्रचार करत होतो तर तेव्हा मला असं आढळलं, मलाही माहीत नव्हतं की मला इतके सगळे म्हणजे जिव्हाळा प्रेम देतील म्हणून. तर ताई तू आता परत येऊच नको, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहे. तर त्यांच्या ह्या प्रेमाच्या विश्वासावरच मी या वाटेवर प्रवास करायला निघाले. गेली 15 वर्ष श्री सतीशजी ढवण माझे यजमान, त्यांचा परिसराशी असणारा लगाव, त्यांचा परिसरातील असणाऱ्या नागरिकांबद्दलची तळमळ मी बघत आले आणि त्यांचीच प्रेरणा डोळ्यासमोर ठेवून कुठेतरी आपल्या प्रभागासाठी विकासाच्या कामांमध्ये आपलाही खारीचा वाटा असावा म्हणून ही उमेदवारी घेतली. ज्योती ढवण हे फक्त नाव आहे, पण हे प्रतिनिधित्व आहे प्रभागातील प्रत्येक महिलेचं. तुमच्या आशीर्वादाने जरी मी उद्या नगरसेवक झाले तरी मी ती नगरसेवक नसणार आहे, तर प्रत्येक महिलेचं ते प्रतिनिधित्व असणार आहे. फार काही बोलावं असं सुचत नाही मला, पण माझा जन्म पंचवटी परिसरात झाला. माझं बालपण सगळं पंचवटी भागात गेलं. त्यानंतर गोकुळनगरमध्ये जेव्हा इथे राहायला आले तर फक्त 3 ते 4 घरं गोकुळनगरमध्ये होती, इथं पांद होती. आणि त्यानंतर जशी जशी इथे मी वाढले, मोठी झाले, त्यानंतर माझं लग्न हे ढवणवस्ती या भागात झालं. म्हणजे प्रभागात बरोबरची जी नाळ माझी जोडलेली आहे, माझी जन्मभूमी कर्मभूमी हे प्रभाग आहे. माझे यजमान जी श्री सतीशजी ढवण यांचाही जन्म इथेच झाला. त्यांची ही जन्मभूमी कर्मभूमी हा प्रभागच आहे. प्रभागातून जो जिव्हाळा आशीर्वाद आम्हाला प्रेम मिळत गेलं, त्याच विश्वासावर आम्ही या वाटेवर पाऊल ठेवलेलं आहे.
News today 24, Ahilyanagar.